प्रभू कृपा विद्यालयांमध्ये विविध कार्यक्रम. जिंतूर तालुक्यातील वाघे बोबडे येथे आज दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी प्रभू कृपा विद्यालय संस्थेचे अध्यक्ष प्रभाकर पाटील वाघेकर यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या वाढदिवसानिमित्त विद्यालयामध्ये आनंद नगरीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन आदरणीय प्रभाकर पाटील वाघीकर यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच या वाढदिवसानिमित्त सरपंच सुलेमान शेख, संतोषराव माने, वैजनाथ कदम, वहीद खान पठाण, नितीन मानवते, संतोष आमले, सुधाकर संगेकर व दत्ता नरवाडे, संकेत देशमुख, दिनकर चौधरी, चंद्रकांत कुलकर्णी, मोबिन कुरेशी, महेंद्र देशमुख, भगवानराव झाडे, जयवंतराव माने, दिलीपराव माने, दत्तराव चौधरी, भगीरथ बोबडे, पांडुरंग माने इतर उपस्थित होते. तसेच पंचक्रोशीतील गावकरी मंडळी उपस्थित होते. सर्वांनी विद्यालयातील आनंद नगरीचा आनंद व आस्वाद घेतला. विद्यार्थ्यांचे कौतुक केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयातील मुख्याध्यापक श्री संतोष साखरे यांनी केले, तर सूत्रसंचालन श्री धुळे सर यांनी केले. आभार प्रदर्शन श्री सावळे सर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करिता विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षण कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी परभणीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.